नमस्कार, मी अमर यादव आणि तुम्ही पाहताय पुरंदरचा धुरंदर. संबंध महाराष्ट्रामध्ये आमदारकीच्या अर्थात विधानसभेच्या निवडणुकीचा बोलबाला बघायला मिळतोय. पारावरच्या गप्पा रंगल्यात आणि त्या गप्पांचा विषय आहे पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाचा आमदार होणार कोण? तीन उमेदवार मुख्यत्वे रिंगणामध्ये आहेत. त्यापैकी बघायचे लोकांच्या मनातला आमदार कोण आहे आणि त्यानंतर इथले स्थानिक काय प्रश्न आहेत हे पाहण्यासाठी आपण जातोय पहिल्या प्रतिक्रियेकडे. पहिली प्रतिक्रिया. दादा, काय वाटतं यावर्षी आमदार कोण होईल?
विजय बाप्पू.
का बाबा विजयबापू शिवतारेच का?
कारण विजय बापूंका तालुक्याचं व्हिजन आहे आणि आजकाल मी म्हणजे चांगलं सुशिक्षित असून पण प्रगतशील शेतीकडे वळलो आहे आणि त्यासाठी आम्हाला पुरंदर उपशाच्या पाण्याची गरज आहे आणि ते पाणी फक्त आम्हाला विजय बाप्पू शिवतारेच देऊ शकतात, म्हणून विजय बाप्पू.
5 वर्ष जर बघायला गेलं तर विद्यमान आमदार संजय जगताप हे सत्तेवर होते, 10 वर्ष विजयबापू शिवतारे सत्तेवरती होते. कुणाचा कार्यकाल जास्त प्रभावी राहिलेला आहे?
विजय बाप्पूंचा.
आता पुरंदर उपसा सिंचन योजना आपण जर बघायला गेलं तर दोघांच्या काळामध्ये त्यांच्या कामाचा अंदाज आपल्याला आलेला आहे, त्यांचं काम प्रत्यक्षरित्या बघितलेलं आहे. पुरंदर उपसा सिंचन योजना ही सक्षमपणे चालवण्यासाठी काय वाटतं की कोणता उमेदवार हा परफेक्ट आहे?
कारण इथून पाठीमागच्या काळात पण विजय बाप्पू मंत्री होते, त्यावेळेस त्यांच्या काळामध्ये म्हणजे आम्हाला पाण्याची कमतरता पडलीच नाही. आणि आत्ता जसे म्हणजे दुसरे आमदार झाले तेव्हापासून म्हणजे दिवे लाईनला आम्हाला पाणी भेटतं, तर पाण्याची आहे ना कमतरता कायम भासते. आत्ता बी जवळजवळ वर्ष झालं लाईन बंदच आहे, पाणी म्हणजे आम्हाला भेटत नाही ते.
इथल्या स्थानिक महिलांच्या रोजगारासाठी काही प्रयत्न झालेत का विद्यमान आमदारांकडून?
नाही.
स्थानिक शेतकऱ्यांसाठी काही आपण म्हणतो की पुरंदर उपसा सिंचन योजना या भागामध्ये महत्त्वाची आहे, तशी गुंजवणी जे धरण आहे किंवा जी पाईपलाईन आहे ती एका वर्षामध्ये वैयक्तिक 1200 रुपये कोटी खर्च करून ही योजना मंजूर करतो असं विद्यमान आमदार संजय जगतापांनी आश्वासन दिलं होतं, त्याच्यामध्ये काही प्रगती झाली का?
नाही. काम उलटं ते जे चालू झालं होतं ते काम बंद पडलं आणि ते काम जर पूर्ण करायचं असेल तर भविष्यात म्हणजे आपल्याला बापूचा आमदार हवेत, त्याशिवाय गुंजवणीचं काम म्हणजे पूर्ण होऊ शकत नाही. आणि जरी आमच्या भागाला पाणी मिळायचं असलं, पुरंदर उपसा जर व्यवस्थित चालवायचे असेल, आता मी जवळजवळ 18 ते 19 लाख रुपये लोन करून पोल्याउच्ची शेती करतोय, तर त्याच्यासाठी मला पुरंदर उपशाचं पाणी पाहिजे आणि ते फक्त बापूच देऊ शकतात.
आता जे फिजनच्या बाबतीमध्ये आपण थोडीशी चर्चा करतोय, विद्यमान आमदार सरांचं तुम्ही 5 वर्ष त्यांचं नेतृत्व कौशल्य बघितलेलं आहे, विजय शिवतारेंचं नेतृत्व कौशल्य देखील तुम्ही बघितलं आहे आणि आता माजी कलेक्टर संभाजीराव झेंडे हे देखील त्यांचं प्रशासकीय सेवेचा अनुभव आहे.
खरं बघायला गेलं तर निधी मिळवण्यासाठी वैयक्तिक नेता अभ्यासपूर्ण असावा लागतो, त्यांच्या भाषणामध्ये टेक्निकल शब्द जास्त असावे लागतात. आत्तापर्यंत पुरंदरमध्ये तिघांच्याही सभा आपण ऐकलेल्या आहेत. काय वाटतं की टेक्निकली शब्दांचा भरणा कोणाच्या भाषणामध्ये जास्त आहे?
विजय बापूंच्या. आणि व्हिजन विजय बापूंक म्हणजे तालुक्याचं व्हिजन आहे. IT park झालं, राष्ट्रीय बाजार झालं किंवा विमानतळ झालं, गुंजवणी झालं, हे सगळं म्हणजे विजय बापूच करू शकतात. आणि जर आपल्याला माझ्या मुलाचं मला भविष्य घडवायचं असेल तर IT park होणं गरजेचं आहे, त्यासाठी फक्त विजय बापूच.
नक्कीच आपण दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल मनपूर्वक धन्यवाद. दादा, काय वाटतं यावर्षी आमदार कोण होईल? विजयबापू शिवतारे, संजय जगताप की संभाजीराव झेंडे?
आता ह्याच्यामध्ये ना फार म्हणजे लोकांना शासकीय प्रशासकीय कामामध्ये आज जिल्ह्यामध्ये दोनच आमदार असे आहेत की एक शिवतारे बाप्पा आणि दुसरे म्हणजे दौंड तालुक्याचे आमदार राहुल कुल. हे शासनाच्या आणि प्रशासनाच्या कामामध्ये काम कोणतं कुठल्या ठिकाणी अडलं जातं, कुठं अडलं जातं, शासन व्यवस्थामध्ये काय काय व्हायली, कुठं कुठे एका ठिकाणी वंचित राहतात, कुठं अडले जाते, शासकीय निमित्त किरकोळ कारण असतं एक तासाभराचं. तर ह्या दोनच तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये दोनच एक आमदार आहेत की प्रशासकीय कामाचा यांना चांगला दांडगा अनुभव आहे. ह्या प्रशासकीय काम जर आलं तरच हे काम शासन आणि प्रशासन, शासन म्हणजे लोकनियुक्त आपण निवडून दिलेलं आणि प्रशासन म्हणजे जे सेवक वर्ग असतात ना, बंधू भगिनी, ह्या दोन्हीचं जर मिळून आलं तर बंधनाना अशा पद्धतीने काम चालू शकतो.
धन्यवाद. आपण पुन्हा आपल्याकडे नक्कीच येण्याचा प्रयत्न करू. आपण दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल धन्यवाद. आपल्यासोबत अजूनही काही या ठिकाणी शेतकरी ग्रामस्थ या ठिकाणी आहेत. काय वाटतं दादा, यावर्षी आमदार कोण होईल?
विजय बापू.
का विजय शिवतारेच का?
विकास कामासाठी.
तुमच्या गावामध्ये विजय शिवतारेंची काय काय विकास कामं आहेत?
भरपूर आहेत सांगण्यासारखे.
काही महत्त्वाची कामं किंवा सांगता येतील अशी?
म्हणजे भरपूर कामं आहेत सांगण्यासारखे, म्हणजे भरपूर कामं आहेत.
बरं. संजय जगताप देखील 5 वर्ष आमदार होते, त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का? आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये काय काय कामं झाली?
नाही, कामं नाहीत, विकास कामांचं नाहीच.
सर असं म्हणाले 2024पर्यंत पुरंदरचं आंतरराष्ट्रीय विमानतळ पूर्ण होईल आणि ते विमानतळ टेकअप करेल असं संजय सरांनी आपल्या भाषणामध्ये एकदा वक्तव्य केलं होतं. काय वाटतं, हे विमानतळ जे आहे 5 वर्षामध्ये खरंच होऊ शकतं का?
होऊ शकतं, बापू असेल तर.
म्हणजे विकास कामं पाहिजे तर बापू पाहिजे.
बापू पाहिजेत विकास कामासाठी, बापूच.
पुरंदरचं सिच्युएशन काय सध्या, कंडिशन कशी आहे? पाणी वगैरे योग्य योग्य वेळ मिळते का?
गावात प्यायला पाणी 5व्या दिवशी येते. म्हणजे पूर्वी ज्यावेळेस बापू होते म्हणजे एक दोन दिवसांनी पाणी यायचं, पण आता पाण्याची अवस्था बिकट आहे, शेतीच्या पाण्याची, पिण्याच्या पाण्याची.
विद्यमान आमदारांकडून काय अपेक्षा होत्या की ज्या त्यांच्या माध्यमातून पूर्ण व्हायला हव्या होत्या?
पाण्याची महत्त्वाचा विषय पाणीच आहे, पाण्याचा विषय झालेला नाही काहीच.
नक्कीच धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल. बाबा, काय वाटतं यावर्षी आमदार कोण होईल?
या वर्षी काय आता मटका खेळल्यागतच कार्यक्रम आहे सगळा. काय 2, 4, 5. आता 23 तारखेला कळेल कोण होईल.
पण काय वाटतं एकंदरीत कामांचं जर लेखाजोखा जर बघितलं आपण, माजी कलेक्टर संभाजीराव झेंडे यांना प्रशासकीय कामाचा अनुभव आहे. 5 वर्ष विद्यमान आमदार संजय जगताप यांनी देखील पुरंदरची सेवा केलेली आहे. 10 वर्ष विजयबापू शिवतारे राज्यमंत्रीपदाचा कार्यभार सांभाळत असताना आणि 5 वर्ष त्याच्यामध्ये आमदार असताना असा 10 वर्षांचा त्यांचाही कामाचा अनुभव पुरंदर हवेलीतील जनतेला काय वाटतं की कोणाचा कार्यभार चांगला राहू शकतो पुरंदरच्या हितासाठी?
दोघांच्या भांडणात शिवतारे लागेल माझा असा अंदाज आहे.
आता महायुतीचे उमेदवार म्हणून जर बघायला गेलं तर नक्की संभाजीराव झेंडेसुद्धा आहेत. आणि
ते त्यांचीच मतं खाणार ना, दोघातच वाढाताड होणार. त्याचे आहे तेवढे शिवतारेचे मिळाले तरी विजयी होतोय त्या.
आता जर गेल्या वेळेस जर आपण बघायला गेलं तर संभाजीराव झेंडे हे सरांसोबत होते, आमदारांसोबत होते, त्यामुळे आता ते वेगळे झाल्यामुळे जास्त फटका कोणाला बसेल? आत्ता महायुतीमध्ये ते आहेत, महायुतीला जास्त फटका बसेल की जगतापांना जास्त फटका बसेल?
जगतापांना बसत जास्त फरक.
संभाजीराव झेंडे हे देखील आता नवीन उमेदवार आहेत, त्यांची काही तुमच्या भागामध्ये कामं आहेत का?
काय नाही, काय नाही, अजून नवीनच आहे.
सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून काही कामं आहेत का?
नाही नाही,
त्यांच्या माध्यमातून चारा छावण्यांच्या माध्यमातून जनावरांना चारा पुरवला गेला असं सांगण्यात येतं. तुमच्या भागामध्ये त्याचं काही मदत मिळाली का?
काय आठवत नाही आपल्याला अजून नाही आठवत काय.
आता ते प्रधानमंत्री PM किसान योजना जी आपण म्हणतो, 2000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये दर महिन्याला जमा होतात. त्यानंतर महायुती सरकारच्या जर पाहिलं तर 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या जमा होतात. याचा मतदानावरती परिणाम होईल का?
पडेल ना, पडेल ना. मतदान
आणि जर मतदानावर परिणाम झाला तर याचा जास्त फायदा कोणाला, शिवतारेंना होईल का झेंडे साहेबांना?
शिवतार्यांना होईल.
पुरंदर उपसा सिंचन योजनेची सध्याची कंडिशन काय? तुम्हाला योग्य वेळेला पाणी मिळतं का?
आत्ता तर नाहीच पाणी.
गेल्या 10 वर्षामध्ये शिवतारे बापू होते त्यावेळेस होतं का?
पाणी होतं ना त्यावेळेस, प्यायचं पण पाण्याचं हाल नव्हतं त्यावेळेस. आता 4 दिवसाला पाणी येते.
त्यामुळे आता यावर्षी आमदार नक्कीच.
शिवतारे.
आपण दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल धन्यवाद. आता काय वाटतं यावर्षी आमदार कोण होईल?
विजयबापू शिवतारे.
का विजय शिवतारेच का?
कारण आता जनतेने ठरवलेले आहे. कारण 5 वर्षात त्यावेळी म्हणा असे कामं झालेले नाही. कारण विजयबापू शिवतारेंच्या दूरदृष्टी आहे आणि त्यांचे जे विचार आहेत ना ते फार म्हणजे प्रगल्भ विचार आहेत. त्यांनी मुंबईसारख्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होते आणि मंत्रालयात बी त्यांचे संबंध चांगले आहेत. त्यांचे सहकारी आज मंत्रिपदावर आहेत मोठमोठे आणि त्यांचं काम करण्याची पद्धत आणि पर्सनॅलिटी आणि कष्ट करण्याची तयारी, त्याच्यामुळं ते कामं करू शकतात.
खरं तर दोघांचं बघायला गेलं तर दोघांच्या आमदारकीच्या कार्यकालाबद्दल आपण थोडीशी चर्चा करूयात. सुरुवातीच्या 2.5 वर्षामध्ये कोरोना होता. 2.5 वर्ष त्याच्यामध्ये सत्तेमध्ये सुद्धा होते संजय सर, 2.5 वर्षामध्ये विरोधी पक्षामध्ये सुद्धा होते. बापू पहिल्यांदा आमदार झाले त्यावेळेस ते विरोधी पक्षामध्ये होते, त्यावेळेस त्यांनी फुरसुंगी कचरा कॅम्पिंग प्रकल्प असेल, जेजूरचं ग्रामीण रुग्णालय असेल, सासवडमधली प्रशासकीय इमारत असेल किंवा पंचायत समिती कार्यालय, अशी काही छोट्या मोठे कामं बापूंच्या माध्यमातून झाली. सरांच्या माध्यमातून अशी काही कामं पुरंदरमध्ये झालीत का?
नाही नाही, सरांच्या माध्यमातून नाही. जे आत्ता जे सर्व प्रशासकीय इमारत वगैरे आहे ना, जेजुरीचं आरोग्य केंद्र बापूंच्याच काळातले. बापूंची दूरदृष्टी चांगली आहे. मोठमोठे प्रकल्प, आता गुंजवणी प्रकल्प, विमानतळासारखे, म्हणजे भविष्यात तरुणांना रोजगार मिळणार आहे, या परिसराचा विकास होणार आहे. याच परिसराचा ना तर या पश्चिम महाराष्ट्रात जवळजवळ 14 जिल्हे येतात आणि त्यामुळे असा मोठा प्रकल्प बापूंच्या काळात होऊ शकतो. आणि वर सत्ता भाजपची आहे. एवढा मोठा प्रकल्प राबवायचा म्हणलं तर निधीची फार गरज आहे. तर ते निधी केंद्रातून आणण्याचे दमक बापूंच्याच आहे आणि बापूंचे संबंध चांगले आहेत आणि ते प्रयत्न करून आणू शकतात.
नक्कीच आपण दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल मनपूर्वक धन्यवाद. काय वाटतं आजोबा, यावर्षी आमदार कोण होईल?
काय सांगायची गरजच नाही. <laughs> म्हणजे वाटतं ही जी आता भाषण केलं ना यांनी, हीच भाषण आहे म्हाताऱ्या माणसाचं.
सांगायची गरज नाही, पण काय वाटतं कोण होईल?
मी आता
शिवतारे बापू का संजय जगताप?
हा, नाही नाही, शिवतारे बापूंचं जरा जास्त हे आहे.
पारडं
आहे का नाही? म्हणून आता काय का नाही, मी आता 82 सालाला मी आलेलो आहे इथं या वाघापुरात. तेव्हापासून फक्त एवढंच आहे की जरा आमदार असो नाहीतर तुमचे सरपंच असो, थोडं ज्याला काहीच नाही ना त्यांच्यावर थोडंसं लक्ष ठेवावं, एवढं आमची अपेक्षा आहे, दुसरं काही नाही.
काय वाटतं की इथे आता येणारे आमदार जे कोणी निवडून येतील त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत बाबा आता?
एवढंच अपेक्षा आहे. मी जे आता सांगितलं ना आपल्याला, एक मुलाला आता शेटला सांगितलं मी, मनोज शेटला, एक मुलाला नोकरी कुठेतरी 25 लाखाच्या ह्या 25,000च्या पुढं मिळावे, हे अपेक्षा आहे. आपल्या त्याला 2 मुलं आहेत, आम्ही आईबाप दोघंजण, त्याचं सुद्धा भागलं पाहिजे, एवढंच माझी अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
नक्कीच धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. बाबा काय वाटतं यावर्षी आमदार कोण होईल?
काय तर समाज ठरवेल सर्व, आता काय काय.
आता समाजामध्ये तुम्ही सुद्धा येता, तुमचं मत काय?
तर आमचं मत काय, आता 2 दिवसांनी हे आहेच ना, म्हणजे आपला शिक्का, आपला मद्याचा अधिकार, त्यावेळेस ते बजावणार अधिकार.
बरं, मतदान नका सांगू कोणाचं आहे कोणाला, पण काय वाटतं कोणाची कामं चांगली तिकडं?
आता चांगले आता गेल्या 10 वर्षात बापू होते, चांगली कामं आहेत. गेल्या 5 वर्षामध्ये नेमा कोरोना नेमा हे असं, त्याच्यामुळं काय तर कामही दिसत नाही, काय नाही. सांगायला काम दिसत नाही तर कुठलं सांगायचं काम?
सरांच्या माध्यमातून असं काही मोठं काम झालं का?
तसं काय प्रकल्प नाही गावाला तर नाही काय प्रकल्प आला काय.
रस्त्यांची कामं वगैरे?
रस्त्यांची कामं आता काय, रस्त्यांची कामं सगळं करावंच लागतात, कर्तव्य आहेत माणूस.
जे महत्त्वाचं शेतीला पाणी महत्त्वाचं आहे, ते पाणी वेळेवर मिळणं फार गरजेचं आहे. एक तर पाऊस हा म्हणजे तालुका एकतर कायम दुष्काळ तालुका, त्याच्यामध्ये पाण्याचे म्हणजे पाऊस पडला तर हा तालुका सगळा निसर्गावर अवलंबून आहे. पाणी व्यवस्थित असेल तर शेती, नाही तर शेती नसेल तर कसा पिकणार शेती. त्यामुळे पाणी वेळेवर दिल ते किंवा देताल त्याला ते माणूस करते बरोबर आहे एखादा.
आता 5 वर्ष संजय सर आमदार होते आणि 10 वर्ष बापू आमदार होते. कुणी टायमिंगला पाणी कुणी दिलं?
आता टायमिंगला काही योजना अशी की तर टाईम योजना अशी की ती बिनभरोशी योजना आहे, म्हणजे की ज्यावेळेस शेतीला गरज असते त्यावेळेस पाणी मिळत नाही आणि मग इतर वेळी पाणी मिळून काय उपयोग आहे? गरजेला पाणी मिळलं पाहिजे.
येणाऱ्या आमदारांकडून काय अपेक्षा आहेत?
आता शेतकरी म्हणलं की अपेक्षा भरपूर असतात, पण अपेक्षा त्यांना हे करणं म्हणजे जो जाणार आहे माणूस त्याला विचार करतो माणूस.
बरोबर.
जो शेतकऱ्याचा कोण जे अपेक्षा जाणतो त्याला माणूस विचार करतो बरोबर कसं आहे.
नक्कीच आपण दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल धन्यवाद. आपल्यासोबत अजूनही काही मतदार या ठिकाणी आहेत.